नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि आज म्हणजे डॉक्टर डे, तर रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असं म्हणत रुग्णांचं नेहमी सेवा करत असलेले डॉक्टर हे आपल्या सर्वांसाठी देवापेक्षाही बरोबरीचे आहेत असं म्हणायला हरकत नाही. तर आज आपल्यासोबत आहेत न्यू लाईफस्टाईल या हॉस्पिटलच्या मॅम डॉक्टर रुपाली धवन मॅम. तर आज आपण त्यांना सर्वप्रथम आपले बदलापूरतर्फे डॉक्टर डेच्या खूप खूप शुभेच्छा मॅम तुम्हाला.
Thank you, thank you.
आणि आज आपण लाईव्ह इथे मुलाखत घेणार आहोत मॅमची आणि डॉक्टरीविषयी जर तुमचे काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये करू शकता. नमस्कार मॅम, थोडंसं इंट्रोडक्शन द्या आमच्या दर्शकांना तुमच्याबद्दल.
नमस्कार. हॅलो, मी डॉक्टर रुपाली शिवप्रशांत धवन, मी गायनेकोलॉजिस्ट आहे आणि बदलापूर मांजर्ली वेस्ट येथे न्यू लाईफ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे गेले सहा वर्षापासून आपण इथे चालवत आहोत. आणि इथे सगळ्याच प्रकारचे, म्हणजे आता पहिले तर पहिले आम्ही गायनेकोलॉजिस्ट म्हणून तेवढीच प्रॅक्टिस होती, पण आता मल्टीस्पेशालिटीमध्ये कन्वर्ट केल्यामुळे इतरही सोयीसुविधा आपण पुरवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. आमच्याकडून जे पण शक्य आहे ते आम्ही इथल्या लोकांसाठी देण्याचा प्रयत्न करतोय.
आज आपण एकदम भारी भारी प्रश्न मॅडमला विचारणार आहोत. म्हणजे तुमच्यातूनच नागरिकांनीच आम्हाला जे प्रश्न सुचवलेले आहेत, दर्शकांकडून जे प्रश्न आले आहेत ना डॉक्टरांसाठी, तेच आज आपण बोलणार आहे.
अरे वा.
मॅम, सगळ्यात पहिले मला तुम्हाला हे विचारायचं आहे की नागरिकांमध्ये अशी एक दहशत आहे की हॉस्पिटलला गेल्यावरती बिलचे प्रमाण खूप वाढते आणि काही भागात ते खरंही आहे असं नाकारता येणार नाही, तर त्यामागे काय आहे असले ते सांगा.
नाही, तुमचा प्रश्न बरोबर आहे, पण तो प्रत्येक हॉस्पिटल रिलेटेड किंवा हॉस्पिटलच्या अकॉर्डिंगली तो चेंज होऊ शकतो. बिल आहे सगळ्याच हॉस्पिटलमध्ये नाही. जसं आता हॉस्पिटल म्हटलं तर ऍक्च्युली कसं आहे की लोक ट्रीटमेंटसाठी येतात. आम्ही तर गायनेकोलॉजिस्ट म्हणजे डिलिव्हरीचे लोक आपल्याकडे येतात मॅक्झिमम. हॉस्पिटलसाठी आपल्याला पूर्ण जी रूम असते त्या सोयी सुविधा, जर आपण एखाद्या हॉटेलमध्ये गेलो, हॉटेलमध्ये ज्या आपल्याला सोयी सुविधा हव्या असतात, इथे पेशंट जरी आले तरी आपल्याला त्या रूममध्ये त्या पूर्ण सुविधा द्याव्या लागतात. जसे की गरम पाणी हवे आहे पेशंटला, इमर्जन्सी कॉल बेल आहे, पेशंटला एसी हवा आहे, पेशंटला रूममध्ये टीव्ही, भले ते बघत नसतील असतील त्यांचे नातेवाईक असतील, पण आपल्याला या सगळ्या सोयी सुविधा द्याव्या लागतात. आणि कोविड नंतर या गोष्टींचं प्रमाण खूप झालं की प्रायव्हसी, म्हणजे बऱ्याच जणांची डिमांडच असते की आम्हाला वेगळं हां सेपरेट हवं आहे, आम्हाला आमच्या सगळ्या गोष्टी सेपरेट हव्या आहेत.
सेपरेट हवंय.
मग त्यामध्ये काय ना की ह्या सोयी सुविधा देण्याचा प्रयत्न आम्ही करतो. त्यातून कसं आहे की असं नाही की मग ह्या सोयी सुविधा दिल्या म्हणून लोकांकडून बिल भरायचंय, तसं नाही. त्यातून आपल्याला जे रिझनेबल आपल्याला ज्या गोष्टी आहेत, म्हणजे मी निदान माझ्या हॉस्पिटलविषयी जरी बोलले तरी ज्या गोष्टी मग गरजेच्या आहेत त्याच्या अकॉर्डिंगली बिल जातं. पण हा, बरेचसे हॉस्पिटल असे आहे, मी याला असं तुम्हाला हे बोलत नाहीये की करत नाही.
बरोबर,
कॉर्पोरेट हॉस्पिटल्स आहेत किंवा बरेचसे असे हॉस्पिटल की ज्यांच्याकडे ह्या गोष्टी पाळल्या जात नाही. इव्हन आम्हालाही कधी कधी वाटतं की नाही, ह्या पेशंटविषयी म्हणजे एवढ्या बिलची ऍक्च्युली एवढी रिक्वायरमेंट नव्हती, तरी पण तशा प्रकारामध्ये केलं जातं. पण असं एखाद्या गोष्टीमुळे किंवा एखाद्या हॉस्पिटलमुळे काय झालं की सगळेच हॉस्पिटल बदनाम झालेत की नाही, बिल हे सगळे काही हॉस्पिटलला गेलो म्हणजे बिल खूप फाडतात, तर तसं असं काही नाहीये.
सगळेच हे होतात. इनडायरेक्टली तुमचं असं म्हणणं आहे की आम्ही सुखसुविधा प्रोव्हाइड करतो आहे तर त्याच्यामुळे तुम्हाला?
त्याच्या त्याच्या अकॉर्डिंगली, त्याच्यामध्ये असं नाही की पेशंटला खूपच जास्त, आमचं स्किल पण आहे पण बाकीच्या गोष्टी पण बघाव्याच लागतात. पेशंट आले, डिलिव्हरी झाली, पण पेशंटला कुठेही कसंही ठेवणं हे नाही करू शकत. म्हणजे जे आम्ही अगोदर पहिले एक आमचं भाड्याचं हॉस्पिटल होतं, पण त्याच्यामध्ये कशा बऱ्याचशा गोष्टी आम्ही देऊ शकत नव्हतो, लिमिटेशन्स होते. आणि तिथूनच आम्हाला कल्पना सुचल्या की आपल्याला ह्या ह्या गोष्टींची गरज आहे. जर गरज आहे, जसं आपण रूममध्ये जातो तिथे आपण गोष्टींसाठी आपल्याला पे करावं लागतं, तसं मग इथे आम्हालाही त्या गोष्टी लागतात. आणि हॉस्पिटल म्हटलं की गव्हर्नमेंट आम्हाला कुठेच कन्सेशन देत नाही, सगळं आमचं कमर्शियल आहे, सगळ्याच गोष्टी आहे, त्यामुळे आम्हालाही नाईलाज असतो, असं मुद्दामून पण असं केलं जात नाही.
एक्झॅक्टली. आणि आता जसं की मॅम तुम्ही गर्भवती महिलांवरती उपचार करतात आणि मार्गदर्शन आणि हॉस्पिटल्स आपलं गर्भवती महिलांचं आहे, तर या संदर्भात आपण असाही एक प्रश्न आहे आपल्याकडे की भरपूर वेळेला जास्त करून आता शिजरचं प्रमाण हे खूप जास्त प्रमाणात वाढलंय, तर त्याबद्दल तुम्ही काय बोलणार?
आता त्याच्या त्याही बाबतीत म्हणजे परत माझा थोडासा मागच्या मुद्द्याशीच रिलेटेड मुद्दा असणार आहे की कसं आहे की आता हे पेरीफेरीचा आपला जो एरिया आहे, बरेच नॉर्मल डिलिव्हरी कुठलाही डॉक्टर थांबवू शकत नाही, हा माझा सगळ्यात स्ट्रॉंग मुद्दा आहे. म्हणजे जरी माझ्याकडे जर पेशंट आली आणि जर ती नॉर्मल होण्यासारखी आहे तर मी ती थांबवू शकत नाही कुठल्याही प्रकारचे इंजेक्शन देऊन. पेशंट जर अडकलेले आणि त्या पेशंटला जर काही प्रॉब्लेम आहे, बाळाला किंवा आईला धोका आहे, त्या केसमध्ये आपल्याला ते करावं लागतं. पण आजकाल असं बरेच आहे गावाच्या भागामध्ये अजूनही म्हणजे लोकांना भीती असते किंवा हे जे बिल पैशांचं प्रमाण असतं त्यांची अफोर्डेबिलिटी नसते. बऱ्याचदा लोक आपल्या हेल्थकडे, लेडीज ज्या आहे गर्भवतीला स्वतःच्या हेल्थकडे लक्ष देत नाही, बऱ्याचदा ते हॉस्पिटलपर्यंत पोहोचतच नाही. एकतर घरी दाई आहे किंवा असे बरेचसे छोटे छोटे हॉस्पिटल नाही बोलू शकत, जे लोक डिलिव्हरी करतात असं सांगतात, ज्यांच्याकडे सोयी घरगुती आहे, सोयी सुविधा काहीच नसतात, पण त्यांच्याकडे दुसरा ऑप्शनही नसतो.
घरगुती.
पेशंटला काही प्रॉब्लेम आला, कॉम्प्लिकेशन ह्या गोष्टी माहिती पण नाही पडत आणि कॉम्प्लिकेशन झाल्यानंतर गोष्टी कळतात. आता त्यातून अडकलेले ह्या सगळ्यांमधून जे पेशंट फिल्टर होतात ते आपल्यापर्यंत पोहोचतात. म्हणजे जर माझ्याकडे दहापैकी सात नॉर्मल होण्यासारखे ते जर माझ्यापर्यंत पोहोचलेच नाही, जे तीन आहे जे होऊ शकत नाहीये किंवा काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यांच्यामध्ये आमच्याकडे पण पर्याय नसतो. म्हणजे आता ह्यात पण सेम जसा मुद्दा आहे की एखाद्या ठिकाणी आहे की असे काही काही हॉस्पिटल्स किंवा काही ठिकाणी असं असू शकतो की हा, पण मग ते असं कुठलं कम पर्टिक्युलर असं नाही.
एक्झॅक्टली करतात की जास्त बिल काढायसाठी असं असं लोकांचं मानसिक.
सगळे डॉक्टर जे आहेत, आता मी बदलापूरविषयी जर बोलले तर माझ्या याच्यानुसार सगळे म्हणजे प्रामाणिकपणे प्रयत्न करतात की त्यांच्याकडून पेशंटची चांगली सोय व्हावी, पेशंटची जर नॉर्मल होऊ शकत असेल तर नॉर्मलच करावी, आणि जर काही प्रॉब्लेम असेल, कॉम्प्लिकेशन असतील, आईला किंवा बाळाला जर धोका असेल तर त्या केसमध्ये आपण खरंच नाही करू शकत. आणि लोकांना त्याचे साईड इफेक्ट माहिती नाहीये, नंतर जाऊन काय प्रॉब्लेम होऊ शकतो हे माहिती नसतं, आणि ते तसं होऊ नये म्हणून आपल्याला ह्या गोष्टी कराव्या लागतात.
खूपच छान माहिती देत आहेत मॅम आपल्याला, आणि असेच कमेंटही करत राहा तुम्ही. कमेंट वगैरे येत असतील तर आपण लवकरच ते वाचूया आता. आणि तुम्ही लाईव्ह मध्ये बघत असाल तर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला नक्कीच सांगा. पुढचे क्वेश्चन खूप इंटरेस्टिंग होणार आहे, आपण लवकरात लवकर मुलाखतीमध्ये छोटे छोटे क्वेश्चन्स तुमचे कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. मॅम अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे आता रिसेंटली आपण बघतो यंग जनरेशन सोबतच ज्या हेल्दी महिला आहेत, जाड होत आहे शरीर खूपच, बर्गर झाले, काही आपण फास्ट फूड खाऊन तर त्यांच्यामध्ये आता एक असा गैरसमज झालाय की गोळ्या मिळतात काही, आपण नाव नाही घेणार कोणत्या प्रोडक्टचे, पण ते खाल्ल्यावरती सडनली वेट लॉस होतं असं, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
अच्छा, हम्म, हम्म, हम्म. नाही, तसं तसं नाही नाही तसं तसं बिलकुलही नसतं.
असं खरंच असतं का?
कुठलीही गोष्ट शास्त्रशुद्ध पद्धतीने केलेली कधीही चांगली असते. गोळ्या किंवा कुठल्याही प्रकारचा क्रॅश डाएट करणं किंवा उपाशी राहणं किंवा किंवा भात वगैरे सोडणं म्हणजे छोटी गोष्ट आहे, तसं तसं काही नसतं.
हा, राईस खाल्ल्याने जाड होतं.
कसं आहे की आपल्या लोकांमध्ये अवेअरनेस, हेल्थ अवेअरनेस नाहीये की वजन. आता माझंच उदाहरण मी देऊ शकते, तुम्ही आता माझ्याशी रिलेटेडच प्रश्न विचारलाय की मी स्वतः पंच्याण्णव किलो वजन होतं माझं
हो, बरोबर, एक्झॅक्टली. हे बघा, हे मॅडमचा फोटो आहे,
आणि आता ते तीस किलो वजन मी कमी केलेलं आहे.
दोन हजार एकोणावीसचा फोटो आहे, जेव्हा मॅडमला बघितलेलं मी.
माझे पेशंट्स मला ओळखत हो.
आता मीच मॅडमला ओळखलेलं नाही ऍक्च्युली, खरंच.
तर ऍक्च्युली ह्यामध्ये कसं आहे की मेहनत करणं, डेडिकेशन, कन्सिस्टन्सी, मेहनत. कसं असतं की मी गायनेकोलॉजिस्ट असून मलाही मुलगी आहे, मलाही घरचं बघा, म्हणजे लेडीज म्हटल्यानंतर घरचं करूनच करावं लागतं.
करावं.
असं नाहीये की डॉक्टर आहे म्हणजे माझ्या घरी सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. तर ते करून मला लक्षात आलं की मी जर लोकांना सांगते की वजन कमी केलं पाहिजे, प्रॉब्लेम्स होतात, तर त्याच्यामध्ये जर आपण स्वतः जर असे आहे तर आपण सल्ला देण्यासाठी पण मला ते योग्य वाटत नाही, माझ्या स्वतःच्या तब्येतीसाठी सुद्धा मला ते योग्य वाटत नव्हतं. म्हणजे मला डायबिटीज वजनामुळे मला शुगर माझी वाढली होती, मला गोळ्या चालू होत्या. तिथे मला कुठेतरी वाटलं की आपण केलं पाहिजे. मी ज्या पद्धतीने केलं, मी पूर्ण नॅचरल पद्धतीने केलं. मला जिम जमत होतं, मी केलं. माझ्या पायाचा ऍक्सिडेंट झाला होता, त्यामुळे मला योगाचे प्रकार किंवा रनिंग करणं, बऱ्याचशा गोष्टी ह्या जमत नव्हत्या. त्यामुळे मला जे प्रत्येकाला जे कम्फर्टेबल ते त्यांनी करायला पाहिजे. मी जिम आणि प्रॉपर डाएटमध्ये प्रपोर्शन डाएट आणि क्वालिटी फूड, गोळ्या कुठल्याही प्रकारच्या गोळ्या न खाता क्वालिटी फूड, प्रोटीन आपल्या जेवणामध्ये पाहिजे, हिरव्या भाज्या पाहिजे, भात तुम्ही खाऊ शकता. मी गेले तीन ते चार वर्ष झाले रात्री रोज फक्त डाळ भात खाते, भाज्या टाकून असलेला.
ही कन्सेप्टच चुकीची आहे, म्हणजे की राईस भात खाणं.
हा, त्यामुळे वजन कमी होत नाही असं नाही. तर ह्या गोष्टी आहे की लोकांनी ऍक्च्युली अशा गोष्टींपासून दूर राहिलं पाहिजे. कुठल्याही प्रकारचे बऱ्याचशा मार्केटिंग निघालेले आहे की ह्या प्रकारच्या गोळ्या घ्या, ह्या औषधं घ्या, लवकर वजन कमी होईल. मला लोकांनी विचारलं की तुम्ही कुठलं औषध घेतलं सांगा, मी डबल पैसे देते आणि वजन कमी.
एक्झॅक्टली.
पण तसं काहीही नाहीये. योग्य पद्धतीने जा वेळ लागेल, वजन एक दिवसात वाढलेलं नसतं, त्यामुळे वजन कमी व्हायला वेळ लागतो, पण नक्की होईल. आणि जर कुणाला ह्याच्याविषयी जर माहिती हवी असेल तर तुम्ही माझ्या हॉस्पिटलला येऊन भेटू शकता. मी नेहमी उत्सुक आहे या गोष्टींमध्ये लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी.
खूपच छान, म्हणजे मॅडमचं नॉलेजला नो तोड, एकदम भारी आहे. आता मॅम तुम्ही ॲज अ वुमन तुम्ही एक कुटुंब पण तुमचं सांभाळत आहात आणि एक बिझनेस म्हणजे तुमचंच कामही तुम्ही करत आहात, मोठ्या लेवलला आहात, तर कशा पद्धतीने मॅनेज करता तुम्ही कुटुंब आणि हे?
टाइम मॅनेजमेंट हीच महत्व, तुमच्या प्रश्नातच उत्तर आहे <laughs> की टाइम मॅनेजमेंट. बऱ्याचदा आपण दुसऱ्या दिवशी काय करायचं हे आदल्या दिवशी विचारच करत नाही. आपल्याला डोक्यात खूप गोष्टी असतात. जसं तुम्ही एखादा आजकाल सोशल मीडियावरती बऱ्याच गोष्टी अवेलेबल असतात, रील असतो की स्टेप्स आहेत, तुम्ही खूप मोठी स्टेप घ्यायला गेला तर तुम्ही पोहोचू शकणार नाही. Small step at a time.
तुम्ही तुमचं दिनचर्या तुम्हाला बघा की तुमच्या प्रायोरिटी गोष्टी कुठल्या आहेत, कुठली गोष्ट महत्वाची आहे आणि त्यानुसार तुम्ही आधीच जर ठरवलं तर हा प्रॉब्लेम येत नाही. मलाही माझ्या मुलीचा टिफिन रोज सकाळी मी पाच वाजता उठून माझ्या मुलीसाठी दोन टिफिन बनवते, त्यानंतर मी जिमला जाते आणि नंतर हॉस्पिटलच्या गोष्टी आहेत. तर म्हणजे हे मी मॅनेजमेंट आधीच करून ठेवलं की मला उद्या काय करायचंय. आणि जर हे सगळ्यांनी जर केलं, कारण माझ्याकडे येणाऱ्या, आता मी गायनेकोलॉजिस्ट म्हटल्यानंतर लेडीजच बायका आहेत, सगळ्यांना तोच असतो की नाही मॅडम लहान मुलगा आहे, कसं काय, फॅमिली जॉईंट आहे, सगळ्यांचं वेगळं वेगळं करावं लागतं.
येतातच.
मान्य आहे, करावं लागतं, मलाही करावं लागतं. तर आपण त्याच्यामध्ये टाइम मॅनेज केला आणि आपल्या स्वतःच्या तब्येतीसाठी वेळ दिला तर आपण प्रोफेशन, फॅमिली आणि स्वतःचे हेल्थ प्लस आपल्या हॉबीज हे पण जपू शकतो. मीही माझ्या हॉबीज जपायचा प्रयत्न करायला लागले आजकाल.
खूप छान, म्हणजे इतकं छान व्यक्तिमत्व आहे ना आज आपल्यासोबत. म्हणजे मला सिरियसली असं वाटत नाही आपण एखाद्या डॉक्टर सोबत बोलतोय, कारण जी कन्सेप्ट असते ना डॉक्टरची, एकदम टिपिकल, एकदम सिरियस, आणि लहान मुलं तर अक्षरशः घाबरतात कधी कधी डॉक्टरकडे.
Thank you. बरोबर.
पण मॅडम खूपच खूप भारी आहात. आणि मॅम आता पावसाळा सध्या चालू झालेला आहे, तर आपल्या दर्शकांना काय काळजी घ्यायला हवी स्पेशल असं?
पावसाळ्याचं आता महत्वाचा मुद्दा मला ह्याच्यातच सांगायचा आहे की माझ्याकडे येणाऱ्या पेशंटवरून म्हणजे रिलेटेड होत्या सगळ्या गोष्टी, की कसं आहे की खाण्यापिण्याचं आजकाल आहे ना बाहेरचं खाण्याचं ट्रेंड खूप वाढलंय.
हा, जास्त
म्हणजे इव्हन मी पेशंटला सांगते, आपण आता मगाशी त्या मुद्द्यावर जरी आलो होतो सिझरच्या, म्हणजे माझ्याकडे अशा बायका येतात त्यांचे जे आई वगैरे आहे, म्हणजे त्यांची हाईट वगैरे जरी जास्त नसेल किंवा बाकीचे प्रॉब्लेम तरी पण बऱ्याच त्यांच्या सगळ्या मॅक्झिमम लोकांच्या डिलिव्हरी झालेल्या आहेत नॉर्मल, पण त्या लोकांचं राहणीमान आणि आत्ताच्या राहणीमानामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्यांच्या कामाची पद्धती आणि आत्ताच्या लोकांच्या कामाची पद्धती, खाण्यापिण्याच्या पद्धती. आता असं आहे की उलट्या होत आहेत नाही, म्हणजे हजबंडच जाऊन इथे कंप्लेंट जरी केलं तरी बाहेर जाऊन हजबंड बर्गर खाऊ घालणार किंवा पाणीपुरी खाऊ घालणार की ठीक आहे खाल्लंच जात नाही तर काय करणार मॅडम. पण त्या गोष्टी हेल्दी नाहीये.
ऑप्शन.
खावंसं जरी वाटलं नाही तरी आपण, मी माझ्या पेशंटला सांगत असते की तुमचं जर बाळ पोटात आहे, पण जर बाळ समजा दोन तीन वर्षाचं बच्चू आहे, त्या बाळाला खायचं नाहीये म्हणून तुम्ही उपाशी नाही ठेवणार ना की नाही खायचं तर जा मग राहा, नाही तर मग पाणीपुरीच खा, जाऊ देत, काय होत नाही. आपल्याला कळतं की आपल्या बाळाला आपल्याला हेल्दी लिहिलं पाहिजे, मग पोटातल्या बाळासाठी पण आपण हेल्दी खाल्लं पाहिजे. आणि पावसाळ्यात स्पेशली ह्या गोष्टींची खूप काळजी घेतली पाहिजे. पाणी कसं आहे माहिती नाही, बाहेरचे पदार्थ कसे आहेत, त्याच्याने पोटाला किती त्रास होऊ शकतो माहिती नाही. इव्हन आपल्या घरी येणारं पाणी ज्यांना सेन्सिटिव्ह आहे, ज्यांना गॅस्ट्रिक प्रॉब्लेम वारंवार होतात, प्रेग्नेंट बायका आहे, त्यांना जर पाण्याचं जर घरचं पाणी फिल्टरचं नसेल किंवा त्यांना जर ते खराब वाटत असेल तर उकळून पाणी पिणं खूप गरजेचं आहे. बाहेरचे उघड्यावरचे खाद्यपदार्थ खाणं बंद करणं आवश्यक, बंदच करणं, कमी करण्याचा प्रश्न नाही, बंद करणं आवश्यक आहे. आणि जे पण आपण घरी भाज्या फळं वगैरे आणतो ते स्वच्छ धुवून घेणं. या दिवसांमध्ये पालेभाज्या वगैरे बाकीच्यांमध्ये बारीक बारीक किटाणू वगैरे असतात, अळ्या असतात, तर आपल्याला ते स्वच्छपणे धुवून घेणं हे खूप महत्वाचं आहे.
हेच खूप खाण्याच्या बाबतीत महत्वाचं आहे.
खूपच सुंदर पर्सनॅलिटी आणि एकदम छान बोलणं पण आहे तुमचं.
Thank you.
त्याचबरोबर कसा स्ट्रगल कसा राहिला तुमचा इथपर्यंत येण्यामागे? अडथळे आलेत का?
Struggle
आता एक वुमन म्हणून डॉक्टरची परीक्षा आणि ते क्वालिफिकेशन खूप टफ असतं, कसं स्ट्रगल केलं
स्ट्रगल म्हणजे तसं म्हटलं तर स्ट्रगल खूप आहे, कारण मी एकदमच गरीब घरातून आलेली आहे. म्हणजे आम्ही पाच बहिणी आणि एक भाऊ, मी तीन नंबरची. म्हणजे मी स्वतः माझ्या आईला घरी झालेली आहे होम डिलिव्हरी
त्या वेळात, त्या काळामध्ये, त्या काळात?
त्या काळामध्ये. तर मग असं की ह्याच्यामधून फक्त तेव्हा एकच ध्यास होता की नाही म्हणजे आपल्याला काही मिळतंय नाही मिळत हा प्रश्न होता. अभ्यास करायचा आहे तेव्हा असं काही विचार नव्हता डोक्यामध्ये.
भारी क्लासेस, भारी शाळा,
हा, क्लासेस वगैरे असं काहीच नाही. अभ्यास करायचा आहे, काहीतरी बनायचंय. म्हणजे माझ्या वडिलांची, मला गायनेकोलॉजिस्ट काय हे माहिती नसताना सुद्धा माझे वडील बोलायचे की तुला माझी मुलगी गायनेकोलॉजिस्ट होणार.
बर,
मलाही तेच होतं की नाही मला हे करायचंय, कारण माझ्या वडिलांचं माझ्या आईची इच्छा आहे. मग त्यातून मी फक्त अभ्यासाकडे कॉन्सन्ट्रेशन करत गेले. शिक्षणाच्या वेळेला जाताना पण जेव्हा म्हणजे मी अभ्यासाच्या याच्यासाठी मी कंटिन्यू लायब्ररीमध्ये बसून राहायचे, तर मी माझ्या खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष केलं. मला स्वतःला टीबी झाला होता माझ्या एमबीबीएसच्या फर्स्ट इयरला, की मला काही खाल्लं जात नव्हतं, पैशांचाही प्रश्न होता. बरेचसे माझे नातेवाईक स्कॉलरशिप मला मिळायची, पण बऱ्याचशा माझ्या नातेवाईकांनीही मला पैसे पुरवले होते. गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ऍडमिशन असून माझ्या बेसिक गरजांसाठी पण मला बऱ्याच लोकांनी हेल्प केली होती. म्हणजे तो खरंच खूप खूप स्ट्रगल होती. आणि तिथून मला म्हणून मला ना मी ही परिस्थिती जवळून बघितली, त्यामुळे मला कुणालाही सल्ला देताना, कुणी येताना हा प्रश्न नसतो.
विसरू नाही शकत.
तुम्ही करा, मेहनत केली आणि तुम्ही जर डोक्यात एक ठेवलं ध्येय की मला हे करायचंय, तर तुम्ही काही करू शकतात. मी आज इकडे आहे पण मी त्या लेवलला त्याच आहे, कारण मला माहिती मी सगळ्या आपल्या लोकांमध्येच आहे.
एक्झॅक्ट.
मी कधीच अशी वेगळ्या लेवलला मला समजत नाही आणि मला त्यात छान वाटतं.
कदाचित त्यामुळेच मॅमकडे येणारे जे पेशंट असतात ना, ज्या गर्भवती महिला असतात किंवा बाकीच्या महिला असतात, त्या खरंच खूप असतात की मॅडम आपल्यातलीच म्हणून आपल्याला मार्गदर्शन करतात, समजावून सांगतात. तर खूपच छान मॅम. अजून काय संदेश द्याल आमच्या दर्शकांना तुम्ही?
मला खरं तर दोन तीन संदेश द्यायचे, जास्त वेळ घेत असेल, पण मला संदेशमध्ये म्हणजे आता गायनॅकच्या प्रोफेशनमध्ये मी जसं बघितलंय की बऱ्याचदा बायकांना असं वाटतं की गोळ्या खाल्ल्या, प्रोटीन पावडर घेतलं किंवा सोनोग्राफी झाल्या तर बाळाला त्रास होऊ शकतो, बाळाचं वजन वाढतं, त्याच्यामुळे सिझर करावं लागतं. पण हे चुकीचं आहे. गोळ्या ह्या रक्तवाढीच्या कॅल्शियमच्या गोळ्या दिल्या जातात ज्या आईच्या आईसाठी गरजेच्या असतात, पोटात वाढणाऱ्या बाळासाठी गरजेच्या असतात. आता जरी पोटात बाळ असताना जरी काही प्रॉब्लेम नाही वाटला तरी काही वर्षांनी कंबर दुखणे, हातपाय दुखणे, कॅल्शियम वगैरे कमी होणं, आयर्न जर प्रेग्नन्सीमध्येच कमी झालं तर डिलिव्हरीच्या वेळेला रक्तासाठी पळापळ करणे, म्हणजे ह्या गोष्टींचा खूप प्रॉब्लेम होऊ शकतो. तर कुठल्याही गोळ्या ज्या रक्तवाढी कॅल्शियमच्या किंवा आपण गर्भवती बायकांना त्या कधीही साईड इफेक्ट देणाऱ्या नसतात, तर त्या खरंच खाल्ल्या पाहिजे. सोनोग्राफीने बाळाला नुकसान होत नाही. एक्सरे हा डॅमेजिंग असतो, पण सोनोग्राफी नुकसान देत नाही. तर त्याच्यामुळे सोनोग्राफी ही बाळात उलट काही प्रॉब्लेम असू शकतो का? आजकाल टेक्नॉलॉजी एवढी ॲडव्हान्स झाली आहे, पूर्वी गोष्टी कळायच्या नाही. बाळांमध्ये डिफेक्ट असेल पण ते जन्मल्यानंतरच कळायचं, मतिमंद बाळ वगैरे, त्यासाठी पण टेस्ट निघाल्यात. तर ज्या तपासण्या गरजेच्या आहे, शक्य आहे सोनोग्राफी, ते करायला पाहिजे. असं काही नाही की तुम्ही हॉस्पिटलला प्रायव्हेटला या, आजकाल गव्हर्नमेंटच्या पण खूप स्कीम आहे, गव्हर्नमेंट पण या गोष्टींविषयी अवेअरनेस देते, तर हे केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा सल्ला द्यायचा यंग जनरेशन ज्या मुली आहे, आजकाल पिरियड्सचे प्रमाण, मानसिक पाळी ही लवकर यायला लागली. म्हणजे माझ्याकडे येणारे जे मी पॉप्युलेशन बघते त्याच्यामध्ये अगदी आठ नऊ वर्षाच्या मुलींना सुद्धा आता पाळी यायला लागली आहे आणि त्यांना त्या काळामध्ये कळतही नाही की काय आहे कसं आहे. आणि हायजीन हा कधी कधी मानला जात नाही किंवा खूप सारं अंगावरून गेलं, इव्हन डिलिव्हरीच्या बायकांना पण खूप सारं अंगावरून गेलं म्हणजे आतून सगळं साफ झालं असं वाटतं, पण तसं नसतं. त्यातून तुमच्या शरीराचा रक्तस्राव जास्त होत असतो. त्यामुळे जर तुम्हाला असं कधीही वाटलं की रक्तस्राव जास्त आहे, लहान मुलींमध्ये पाळी आली आणि त्यांच्याविषयी जर काही माहिती नसेल, आई वडिलांना पण काही माहिती नसेल, तर हॉस्पिटलला जाऊन सल्ला घ्या. जर काही प्रॉब्लेम असेल तर शोधण्यात पण येईल आणि नसेल तर त्याच्याविषयी आपल्याला काय औषधं देता येतील, काय काळजी करता येईल हे बघता येईल. फक्त घरगुती उपाय यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं, एकमेकांविषयी न विचार करता योग्य त्या व्यक्तीकडून सल्ला घ्या, डॉक्टरांकडून सल्ला घ्या, त्या पण तज्ज्ञ डॉक्टरांकडून सल्ला घ्या. सल्ला देणारे आजकाल बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी असतात, पण असं काही नाही की तो सगळाच सल्ला योग्य आहे.
असतात, बरोबर.
आणि आपल्या हेल्थची काळजी घेणं आपल्याच हातात आहे. त्यामुळे जिथे जिथे तुम्हाला वाटतंय प्रॉब्लेम आहे, युट्यूब, गुगल त्याच्यावरती पण लोक सर्च करतात. प्रत्येक केस ही डिफरंट असते. एखाद्या व्यक्तीला गुगलवरती एखाद्या गोष्टी टाकली असेल म्हणजे तीच सगळ्यांनाच होते असं नाही. एखादी गाठ आहे ब्रेस्टमध्ये म्हणजे कॅन्सरच असतो असं नाही. तुम्ही हे तपासण्या केल्याशिवाय, डॉक्टरांकडे गेल्याशिवाय, त्याच्याशिवाय तुम्हाला ते कळणार नाही. त्यामुळे त्या नॉलेजवरती न जाता एक्सपर्टचा सल्ला घ्या आणि स्वतःच्या तब्येतीची आणि आपल्या घरच्यांची पण काळजी घ्या.
खूपच छान मॅडमने अगदी सुंदर भाषेमध्ये आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये सांगितलेलं आहे. खरं तर डॉक्टर लोकांचं हँडरायटिंग कळत नाही, पण ते ज्या बोलल्यात ना ते खरंच प्रत्येक दर्शकापर्यंत पोहोचलं असेल. चला तर मग आपण तुमचे काही कमेंट्स असतील तर मॅडम सोबत नेक्स्ट टाइम एक लाईव्ह नक्कीच कनेक्ट करूया. भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत बघत राहा आपले बदलापूर. परत एकदा happy doctors day to all बदलापूरच्या सगळ्या डॉक्टर्सला आपले बदलापूरतर्फे आणि आपले संपादक ॲडव्होकेट मनोज वैद्य सरांतर्फे खूप खूप शुभेच्छा डॉक्टर दिनाच्या.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you ma'am.